3 करोडपेक्षा कमी मराठे घुसत नाहीत मुंबईत. मराठे करोडोच्या संख्येने मुंबईच्या कानाकोपऱ्यातून.
एक नाही, दोन नाही, 3 करोड घुसणार. कुठे? मुंबईमध्ये. अडवून दाखवा. आमची सगळी सोय पाणी झालेली आहे. मोठ्या युद्ध पातळीवरती मुंबईमध्ये घुसण्याची तयारी आमची सुरू आहे, असं Manoj Jarange पाटलांनी सांगितलंय. कुणाचा बाप जरी मध्ये आला तरी सुद्धा आता हे मराठ्यांचं वादळ थांबवू शकणार नाही. एक ना अर्धे 3 करोड मराठे मुंबईत घुसणार, हे Manoj Jarange पाटलांचं स्टेटमेंट ऐकल्यानंतर एक वेगळंच दृश्य जे आहे ते नजरेसमोर उभं राहतं की मुंबईमध्ये काय परिस्थिती निर्माण होईल. हे सगळ्या शांततेत आलेला ताफा सुद्धा एक धडकी भरवणारा असणार आहे. जरांगे पाटलांनी इतकी जबरदस्त तयारी केली आहे. एकदा बघा जरांगेंच्या डोक्यात नेमकं काय काय सुरू आहे आणि मग कमेंट करा.
परंतु आमची जास्तीची तयारी ही मुंबईच्या आंदोलनाची. आम्ही आकडे मोड केली ते आम्हाला कळाली की SIT त्यांच्या काय काय संस्था आहेत शासनाच्या, त्यांनी आकडेमोड चुकीची मराठी ठरवणारे. कारण आम्ही यावेळेस सांगितलंच नाही, आम्हालाच विचारतात त्यांनी, दुसरं कोणाला विचारतात? आम्हालाच किती गाड्या येणार दरबारीनं आम्हाला माहीतच व्हाय नाही काय डाव आहे त्यांची. आता आम्हाला कळायला लागलं हे आपल्या कोणीच विचारतात आणि आपल्या सांग मराठ्यांनी सांगणारच या बरे ना. ट्रॅक्टर तसंच येतात, इडिंगा करतात, जिपा सुरू आहेत, टँकराचे बी डागडुज्या सुरू आहेत, कलर देणं चालू आहेत, बैलगाड्या सजणं चालू आहे, सगळे आकडेमोड त्यांच्यापेक्षा 50 पट जर बाहेर नाही भरले तर नाव बदलून ठेवेल. मराठे करोडोच्या संख्येने मुंबईच्या कानाकोपऱ्यातून. आम्हाला काय मुंबईला यायची आवश्यक का? तुम्ही जर हे करणार नसाल आमचा नाविलाज, आम्हाला मुंबईकडे यावं लागणार आहे. आणि तुम्हाला दिसन घराघरातला मराठा की मुंबईकडे मिळेल तेव्हा ना निघेल. काय काय लोकांनी रिक्षाची मागची सीटच काढून टाकली आणि खाली झोपायला गेले. त्याच्या मराठे इतके आतून तयारीला लागले की प्रचंड, आणि वाटा लावायला सुद्धा लाखात राहणार आहे आणि चालायला सुद्धा लाखात राहणार आहे. तुम्ही मुंबई जवळजवळ येऊ द्या, चारही बाजूचे विभागातले महाराष्ट्रातले येणारे लोक करोडात रूपांतर होणार आहे त्यांचं. पुढं पुढे जाऊन सुरुवातीला जरी कमी असले तरी शेवटी शेवटी पुढं पुढे जवळ गेलो, एकदा पुण्याच्या आसपास गेलो ना, चारही बाजूना मराठी तिथं एक वाटणार आहे. 3 करोडपेक्षा कमी मराठी घुसत नाहीत मुंबईत.